हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळे खूप छान असाल, खूप मस्त व्यवस्थित असाल. आणि मला ना तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे की अनबिलिव्हेबल मुमेंट फॉर मी की गाईज, आपलं जे चॅनल मॉनिटाईज झालं होतं त्याचं फायनली Google AdSense करून ना आपल्याला तो जे व्हेरिफिकेशन कोड आहे त्याचं लेटर आपल्याला रिसीव झालेलं आहे. आणि म्हणजे जे आपले फॅन फॉलोईंग आहे ना त्यांना ह्या गोष्टी समजणार नाहीत, पण जे यूट्यूबर्स आहेत ना त्यांना समजतील की याची खुशी काय असते ते. सो आणि हे बघा आपली लाडो, आमच्या घरामध्ये एवढा धिंगाणा धिंगाणा सुरू आहे ना ह्या गोष्टीसाठी की चलो फायनली गुगलचं चॅनल, आपलं यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज झालं आणि ॲडसेन्सचं अकाउंट बनलं. आणि प्लस हे जे येतं ना, मग this is an the red signal, समजताय तुम्ही की बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल, पण ह्याच्यावरून समजतं की ह्याच्यात जो व्हेरिफिकेशन कोड आहे तो कोड आपण एकदा एंटर केला तर आपलं चॅनल कुणी हटवू शकत नाही आता यूट्यूबवरून. सो जेव्हा यूट्यूब ॲप्लिकेशन टिकटॉकसारखं डिलीट होईल ना तेव्हाच आपलं चॅनल यूट्यूबवरून जाईल आणि तेव्हाच आपले व्हिडिओ यूट्यूबवरून जाईल. हो बाबा, काय हे बघा सगळ्या घरात मस्ती सुरू व्हायची आणि तिला माहित नाही काय कशाची खुशी झाली ती. अरे बाबा किती खुश खुश खुश, मुआ, मुआ, किती खुशी झाली मम्मा, एवढी एवढी खुशी झाली सगळ्याला. आणि गाईज तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती की thank you so much, तुम्ही एवढा आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल, आपल्या लाडूच्या चॅनलला एवढा सपोर्ट केल्याबद्दल, की म्हणजे हे अशक्य होतं तुमच्या विना. म्हणजे फर्स्ट सेलिब्रेशनचे हकदार ना तुम्ही आहात, कारण तुम्ही एवढ्या व्हिडिओला लाईक केलं म्हणून मला इन्स्पायरेशन भेटली की हा, हो मला इन्स्पायरेशन भेटली की हा मी काहीतरी नॉलेज शेअर करू शकते, जे आहे लाईफस्टाईल ती दाखवू शकते. हो ओले बाबा. So guys thank you so much आणि असेच सपोर्ट करत राहा, असेच मला रिक्वायरमेंट द्या नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आपल्या लाडूला असेच प्रेम द्या. आणि गाईज आता फक्त लाडूचे ना ओनली 5 डेज रिमेनिंग, फक्त 5च दिवस राहिलेले आहेत. फिर नन्हे मुन्ने छोटे छोटे बच्चे हमारे घर में आएंगे जो होंगे लाडू को लाडू. Thank you Kole Baba, thank you Kole Baba.
Bye bye, thank you.